नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. used car घेताय तर या तीन इम्पॉर्टंट गोष्टी चेक करायला विसरू नका. सगळ्यात प्रथम तुम्हाला इंजिन बे ओपन करायचे आणि चेक करायचे की इंजिनवर काही ऑइल लिकेज तर दिसत नाही ना. असं तर इझिली समजणार नाही, बट तुम्हाला करायची काय, गाडी आहे ना चालू करायची, 10 मिनिटं गाडी चालू करा आणि खाली इंजिन ऑइल आहे खाली पडते का नाही ते तुम्हाला चेक करायचे. दुसरं इम्पॉर्टंट आहे, चेक करायचे टायर्स. सगळे सांगतात मॅन्युफॅक्चरिंग चेक करा, हे करा, ते करा. अरे बट गोटा टायरवर जर नक्षीकाम केलं असेल तुम्हाला कसं कळणार? तर गोटा टायरवर नक्षीकाम केलं असेल तर तुम्हाला काय याच्यावरचे जे टायर हेअर्स आहेत ना ते पहिले चेक करा, ते तसे तसे असले पाहिजेत. नवीन टायर जर दिसत असेल तर यूज कारचा 60-70% दिसेल तर काय टेन्शन ना घेऊ, पण हे हेअर्स दिसत नाहीत आणि नक्षीकाम दिसतंय तर ते मला ऑब्झर्व करायचे इथं गॅपिंग. ओके, याचं गॅपिंग आहे ना इथलं नक्षीकाम मधलं ते इवन असलं पाहिजे. अनइवन आहे याचा अर्थ आहे की गोटा टायरवर नक्षीकाम केलंय आणि तुम्हाला चुना लावण्यात येत आहे. तिसरं तुम्हाला हे चेक करायचे पंच होल्स. फॅक्टरीमध्ये काय होतं, फॅक्टरीमध्ये हे पंच होल्स आहे ना रोबोटिक आर्मने मारले जातात आणि जर इथे तुम्हाला वेल्डिंग बघायला भेटेल तर गाडी अवॉइड करा. आणि चौथं तुम्हाला चेक करायची पेंट. तुमची पाठीमागची डिक्की आहे त्याचे एजेस आहेत ना हे चेक करायचे. हे तुम्हाला जर रफ वाटले, ओके स्मूथ नाही रफ वाटले तर लक्षात ठेवा रिपेंट काम केलंय, गाडीमध्ये ऍक्सिडेंटचं काम आहे. तर मित्रांनो चार इम्पॉर्टंट टिप्स तुमच्यासोबत शेअर केल्या. जर तुम्ही used car घेताय व्हिडिओ सेव्ह करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करू विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.